थोडंसं मूड ऑफ आहे, पण ठीक आहे. आता पुढच्या व्लॉगची तयारी करावी लागेल. शेवटी व्लॉगिंग करणं सोपी गोष्ट नाहीये. इथे बघू शकताय नवीन कोरी vandebharat. तर आज पंतप्रधानांच्या हस्ते 6 vandebharat ट्रेन्सचं उद्घाटन आहे, व्हर्च्युअली ते करणार आहेत.
अभिषेक भाई बहुत मेहनत करते हैं, तो अभिषेक भाई को फुल सपोर्ट करना भाई. वीडियो को लाइक करना, चैनल को सब्सक्राइब करना, ज्यादा से ज्यादा शेयर करना. और
ॲक्च्युली जरासा विचार चालू आहे की बाबा सातारापर्यंतच करावा का काय. खरंच खूप खतरनाक अनुभव आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने खतरनाक अनुभव आहे, कारण की तर अशा पद्धतीने <laughs> केकचं कटिंग वगैरे झालेलं आहे. तर एक वेगळाच अनुभव सध्या घेत आहे वंदे भारतमध्ये. आज वंदे भारतमधला आपला पहिला स्नॅक जो आहे तो आज आता आपल्या इथे समोर आहे. इथे काय आलं? आनंद भाऊ तिकडून म्हणतात बाहेरचा पण व्हिडिओ काढ, म्हटलं बघा खाण्याचं चालू आहे इथं. तर तिथं प्रॉब्लेम काय होतं माहितीये का, बाबा जे बंद झालं तर साताऱ्यामध्येच थांबावं लागेल, मग हुबली नाही काही नाही काही नाही, तिथं ब्लॉग संपून जाईल. त्यामुळं इथे बघू शकताय नवीन कोरी vandebharat अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सजवलेली आहे. तर आता हुबळीसाठी थोड्याच वेळात रवाना होईल. इथे गर्दी बघू शकताय प्रेक्षकांची. तर आज पंतप्रधानांच्या हस्ते 6 vandebharat ट्रेन्सचं उद्घाटन आहे, व्हर्च्युअली ते करणार आहेत. त्यातली एक vandemetro म्हणून ती गुजरातमध्ये त्याचं इनॉग्रेशन आहे आज. आणि आज आपण इथे बघू शकतो की vandebharat अतिशय सुंदर पद्धतीने सजवलेली आहे. आजचा गाडीचा नंबर आहे C602003. आणि आज आपल्या बरोबर जे प्रवास करणार आहेत आनंद भाई.
अरे एक नंबर ना भाई. तो हाँ, हम दोनों का भाई पहला vandebharat है और पहला तो है, आखिरी नहीं है, क्योंकि तरीके से निकलेंगे और एक्सप्लोर करेंगे. अभिषेक भाई बहुत मेहनत करते हैं, तो अभिषेक भाई को फुल सपोर्ट करना भाई. वीडियो को लाइक करना, चैनल को सब्सक्राइब करना, ज्यादा से ज्यादा शेयर करना और कमेंट में जय महाराष्ट्र जरूर लिखना, क्योंकि पुणे से पहली vandebharat निकली भाई, तो जय महाराष्ट्र के जो नारे हैं ना पूरी दुनिया में फैलने चाहिए भाई. अरे एक नंबर, indianrailway आज के टाइम पे तोप है भाई. मतलब दुनिया में जितने भी रेलवेज आपको मिलेंगी, मेरे हिसाब से करंट टाइम में जिस तरीके से एक्सपांशन indianrailway का हो रहा है वो नेक्स्ट लेवल का है और आने वाले समय में सब जगह भाई vandebharat हो जाएगी, ऐसा मैं उम्मीद करता हूँ. एक ही चीज मैं बोलूंगा कि भाई खूब मेहनत करो, खूब सारे पैसे कमाओ और ऐसे vandebharat से ट्रेवल करो. ठीक है.
भी जैसा आनंद भाई ने बोला वैसा करो सब लोग. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की कळवा. आता आपण थोडीशी वाट बघूयात कधी चीफ गेस्ट जे आहेत ते येतात आपले, त्यानंतर उद्घाटनाला सुरुवात होईल आणि पंतप्रधान जे आहेत आपले माननीय पंतप्रधान मोदी साहेब ते व्हर्च्युअली हिरवा झेंडा दाखवणार आहेत. त्यानंतर गाडी सुटणार आहे हुबळीसाठी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथे बघू शकताय मेक इन इंडिया इनिशिएटिव्ह जे प्रिय पंतप्रधानांनी चालू केलं होतं, देशभरात अख्ख्या vandebharat ट्रेन्स चालू झालेल्या आहेत. तर आता चीफ गेस्टच्या स्वागतासाठी बाहेर काय काय तयारी करण्यात आलेली आहे ती आपण थोडीशी नजर मारूया त्याच्यावर काय काय तयारी चालू आहे. जे चीफ गेस्ट आहेत त्यांच्या स्वागतासाठी इथे बघू शकताय ढोल ताशे, त्यानंतरून शेनाई वगैरे इथे सगळा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. मागे बघू शकता पुणे हुबळी दरम्यान vandebharat एक्सप्रेस ट्रेन चा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ होणार आहे. आजची तारीख लिहिलेली आहे 16 सप्टेंबर 2024, स्थळ पुणे. तर अशा प्रकारे इथे माननीय मुरलीधर मोहोळजी भाषण देत आहेत. तर आज जे आपण वंदे भारतनी ट्रॅव्हल करणार आहोत ती टोटल 8 डब्यांची गाडी आहे. त्यातला एक जो आहे तो EC म्हणजे एक्झिक्युटिव्ह क्लास आहे आणि बाकीचे 7 जे आहेत ते CC chair class आहेत. आता आपल्याला जो सीट क्रमांक अलॉट झालेला आहे तो CC मधला आहे, पण आपण बघूयात कसं काय होतंय ते. आता आपण ज्या डब्यामध्ये बसलेलो आहोत त्या डब्यामध्ये इतरही ब्लॉगर्स आहेत, फोटोग्राफर्स आहेत, तर त्यांच्याकडनं पण आज खूप काही शिकायला मिळणार आहे, कसं काम करायचं किंवा कशा प्रकारे ब्लॉग शूट करायचा, तर त्या संदर्भात त्यांच्याकडनं पण खूप काही शिकायला मिळणार आहे, खूप माहिती मिळणार आहे. आजचा जो ब्लॉग आहे आपला तो पुणे टू हुबळी आहे, पण ॲक्च्युली जरासा विचार चालू आहे की बाबा सातारापर्यंतच करावा का काय. तर का साताऱ्यापर्यंतच आपला ब्लॉग आज झाला तर साताऱ्यावरून परत जी कोल्हापूरवरून पुण्याला vandebharat येणार आहे ती साताऱ्याला थांबणार आहे. साताऱ्यावर आपण चढून परत पुण्याला माघारी येऊ शकतो आजच, किंवा हुबळीपर्यंत गेलो तर हुबळीपर्यंत आपण ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर इथे बघू शकताय इथे पाणी वगैरे वाटायला सुरुवात झालेली आहे.
बघू शकता पाणी वगैरे वाटप चालू आहे. अर्धा लिटरची बाटली सगळ्यांना वाटलेली आहे दादांनी. हे मॅनेजर साहेब आहेत. बघू शकताय इनॉग्रेशन झालेलं आहे. मोदी साहेबांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि आपली गाडी आता चाललेली आहे. बघू शकताय ढोल ताशा वगैरे इथे अतिशय सुरेख पद्धतीने उद्घाटन झालेलं आहे आणि बाहेर गर्दी बघू शकता इथे. पण प्रवाशांची गर्दी बघू शकताय. हे 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. इथे पण vandebharat बघण्यासाठी प्रवाशांनी गर्दी केलेली आहे. खरंच खूप खतरनाक अनुभव आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने खतरनाक अनुभव आहे, कारण की पहिल्यांदाच इनॉग्रल रनचा व्हिडिओ आपण केलेला आहे. तर अतिशय सुरेख पद्धतीने सगळं इथे अरेंजमेंट केली होती आणि असं जरा खूप वेगळं वाटतंय. नॉर्मल व्हिडिओ नाही आहे ॲक्च्युली, इनॉग्रल असल्यामुळं जरा स्पेशल काही काही गोष्टी आहेत इथे. तर आता आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात कसं काय काय होतंय. इथे आता जरा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. सगळे ब्लॉगर्स आहेत, बघू शकताय किती प्रमाणात ब्लॉगरची संख्या आहे. खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगला, हे बघू शकताय.
प्लान केला अगोदर का काय?
अचानक सर सरप्राईज आहे, मित्रांनी सरप्राईज दिले सर.
नाव काय?
तेरी खुशी में पीआरओ सर आए, उतना दूर से चल के आए.
Thank you sir.
चला पुढे आहे का बघू चला.
तर अशा पद्धतीने केकचं कटिंग वगैरे झालेलं आहे. तर एक वेगळाच अनुभव सध्या घेत आहे वंदे भारतमध्ये. काका हलवाईतर्फे प्रवाशांसाठी काही गिफ्ट्स आहेत, त्यामध्ये खाण्याच्या वस्तू आहेत. तर इथे थोडंसं बघू शकता डिटेलमध्ये, अशा प्रकारचे बॉक्स आहेत. त्याच्यावर जिलेबी, ढोकळा, मोदक अशी चित्र आहेत आणि काका हलवाई तर ब्रँडिंग इथे बघू शकताय. बघू शकताय वाटप चालू आहे स्नॅक्सचं. आज vandebharat मधला आपला पहिला स्नॅक जो आहे तो आज आता आपल्या इथे समोर आहे. इथे बघू शकताय खाली काका हलवाईचं ब्रँडिंग आहे, परंपरागत देशी गोडवा. हे बघू शकताय जिलेबी, कचोरी, त्यानंतर करंजी, मोदक, ढोकळा आणि इथे vandebharat एक्सप्रेसचं ब्रँडिंग परत एकदा. पाण्याची बाटली पण देण्यात आलेली आहे. रेल नीर अर्धा लिटरची बाटली आहे, गार आहे. तर आता बघूयात बॉक्स ओपन करून आतमध्ये काय काय कशा प्रकारे देण्यात आलेलं आहे. एक करंजी आहे, एक कचोरी आहे, त्यानंतर पोह्याचा चिवडा आहे काका हलवाई स्पेशल, त्यानंतर एक लॉटो चॉकोपाय, त्यानंतर एक स्वीटमध्ये एक दिलेला आहे, बघूयात काय आहे ते. त्यानंतर इथे एक पेपर बोटचं स्विंग, मँगोचा ज्यूस आहे. तर अशा प्रकारे आजचा जो स्नॅक आहे आपला पहिला, तर तो अशा पद्धतीने आहे. आता बघूयात कसं काय काय आहे, कशी टेस्ट वगैरे आहे. झालं, हे दोन दादा आहेत, बघतायत कसं व्लॉगिंग चालू आहे ते. खूप अवघड काम आहे, दिसतं असं नाहीये, लय बोलावं लागतंय. हिंदी <laughs> मी मराठीत बोलत चाललोय, त्यांना हिंदी कळत. ठीक है, मतलब बोल रहा हूँ कि मैं आप कैसे देख रहे हो मेरे को बनाते हुए व्लॉग. बहुत झिकझिक का काम है, लेकिन करना पड़ता. भाऊंना मराठी कळत नव्हतं, हिंदीमध्ये परत सांगितलं कसं काय आहे ते. आता आपण जरा करंजी वगैरे टेस्ट करूयात कशी आहे. आणि आता बघू शकता बाहेर बोगद्यामध्ये आपण एंट्री केलेली आहे, बोगदा संपलेला पण आहे. मटार करंजी आहे, काका हलवाई स्पेशल. खूप गरम नाहीये पण चवीला चांगली आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. अतिशय उत्कृष्ट अशी मटार करंजी आहे. आता बघूयात पुढचा मेन्यू काय आहे. <laughs> आनंद भाऊ तिकडून म्हणतात बाहेरचा पण व्हिडिओ काढ, म्हटलं बघा खाण्याचं चालू आहे इथं. तर गोडमध्ये गुलाबजाम, काला जामून त्या टाईपमध्ये काहीतरी आहे. गुलाबजामुन आहे, चवीला चांगला आहे. काका हलवाई आहे त्यामुळं काही विषय नाहीये चवीला वगैरे, पण चांगली चव आहे. इथं प्रॉब्लेम काय होतं माहितीये का, हे बॉक्स जो आहे तो मोठा आहे आणि हे जे ठेवायला जागा दिली आहे ती जरा छोटी पडतीये, त्यामुळं जेव्हा जेव्हा असं ओपन करतो ना मी तेव्हा तेव्हा ते मागं जरा ऍडजस्ट करायला थोडा वेळ लागतोय, त्यामुळं थोडंसं थांबून थांबून व्हिडिओ शूट करावा लागतोय. पण ठीक आहे, आता करायचं ठरवलंय म्हणल्यावर ज्या काही अडीअडचणी येतील त्याला सामोरं जाणं भाग आहे. आता बघूयात पुढचा आयटम कुठला आहे ते. पुढचा आयटम बघू शकता, कचोरी, चटणी वगैरे टाकलेली आहे. तर वास तर असा मस्त येतोय. खूप गरम अशा सगळ्या गोष्टी नाहीयेत, परंतु चवीला चांगल्या आहेत. काका हलवाई ब्रँड, विषय संपला. ॲक्च्युली हे टॅगलाईन दुसऱ्या याची आहे, त्याचा पण व्हिडिओ आपण लवकरच करूयात, बघूयात कसं काय होतंय ते. तर आता कचोरी एन्जॉय करतो, तुम्ही वाट बघा पुढचा आयटम कुठला आहे त्याची.
मीडियम गरम आहे पण चवीला चांगली आहे. अजून थोडंसं आता हे काका हलवेने स्पॉन्सर केले का यांनी त्यांच्याकडनं घेतलेलं आहे प्रवाशांना देण्यासाठी, या संदर्भात काही आयडिया नाही आहे. कचोरीनंतर जो काका हलवेचा पोह्याचा चिवडा आहे तर तो आता आपण ट्राय करूयात कसं काय आहे ते. आता एकट्याने ब्लॉग करताना थोड्या काही काही गोष्टी करणं अवघड असतं. तर हा चिवडा खाता खाता मी बोलतोय, त्यामुळं चवीला चांगला आहे, काही वादच नाही त्यामध्ये. आता बघूयात पुढचा आयटम कुठला आहे. पुढचा जो आयटम आहे तो बघू शकता, paper boat swing plus mango juice आहे. तर बघूयात कशी काय टेस्ट वगैरे आहे. म्हणजे नावं वेगवेगळी आहेत पण फ्रुटी माझा बिझा सगळं सेमच आहे. चांगली चव आहे, म्हणजे टाइमपास करण्यासाठी स्नॅक्स दुपारचे म्हणून योग्य आहे, त्या ह्यानी ठीक आहे. म्हणजे तर अशा पद्धतीचा सगळं आता जो आपला दुपारचा स्नॅक होता तो आहे. तर आता एक आयटम राहिला त्यामधला, तो जो आहे तो लॉटो चॉकोप आहे. म्हणजे आता याची रिव्ह्यू करायची काही गरज नाही, कारण की बऱ्याच जणांना माहिती आहे कसं काय असतं ते. त्यामुळं प्रवासात पुढे जेव्हा भूक लागेल तेव्हा याचं उद्घाटन होणार आहे. आणि एकदम महत्त्वाची विनंती, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता जसं मी सुरुवातीला बोललो होतो की रूट जो आपला असणार आहे तो तोच रूट आहे, पण पुण्यावरून निघाल्यानंतर सातारा, सांगली, मिरज याच मार्गाने आपण हुबळीला जाणार आहोत. पण सातारा सांगलीमध्ये कुठेही गाडी थांबणार नाहीये, डायरेक्ट मिरजला थांबणार आहे. साताऱ्यामध्ये एक टेक्निकल हॉल्ट घेणार आहेत, अनऑफिशियल आहे, कारण की जे रेल्वेचे कर्मचारी पुण्यावरनं बसले होते त्यांना उतरण्यासाठी तो हॉल्ट आहे. ते जी कोल्हापूरहून vandebharat येणार आहे त्या वंदे भारतनी ते परत पुण्याला जाणार आहेत आणि आपण याच वंदे भारतनी हुबळीला जाणार आहोत. त्यासाठी साताऱ्यामध्ये हॉल्ट आहे, तो आपल्यासाठी नाही आहे आणि आपण ती रिस्क पण घेणार नाही, कारण की दरवाजे बंद झाले तर साताऱ्यामध्येच थांबावं लागेल, मग हुबळी नाही काही नाही काही नाही, तिथं तो ब्लॉक संपून जाईल. त्यामुळं अशा प्रकारचं नियोजन आहे. तर आता बघूयात कशा काय काय पुढे गोष्टी घडतायत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आता आपण जवळपास 5:15 वाजलेले आहेत. तर आता आपण जेजुरी क्रॉस केलेला आहे, तर लवकरच सातारा पण आपण क्रॉस करू आणि बघूयात आता कसं काय हुबळीपर्यंत आपण किती वाजता पोहोचतोय. एक साधारण 12 वगैरे वाजतील असं वाटतंय मला. बघूयात आता कसं काय होतंय ते. जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न राहील माझा. ॲक्च्युली कसं होतंय, पहिल्यांदाच इतका मोठा ब्लॉग करतोय vandebharat. म्हणजे आतापर्यंत मी पण यूट्यूबवरच बघत होतो, पण आता पहिल्यांदा एक्सप्लोअर करताना कुठली गोष्ट पहिली घ्यावी, कुठली गोष्ट घ्यावी, कारण की भरपूर सगळंच आजूबाजूला आहे, त्यामुळं कळत नाही की पहिलं काय कव्हर करू. असं होतंय की हे कव्हर केलं तर ते सुटेल, ते कव्हर केलं तर हे सुटेल. तर तसं खूप जरा कन्फ्युजन टाईपमध्ये चाललेलं आहे, पण बघूयात कसं काय, नक्की सगळ्या गोष्टी कव्हर करूयात. स्वच्छतेची काळजी भरपूर घेतली जाते वंदे भारतमध्ये. तुमचा स्नॅक्स झालं किंवा जेवण झालं, डिनर लंच जे काही असेल किंवा टी असेल, ते झाल्यानंतर त्यांचे कर्मचारी येतात आणि आपलं जे काही कचरा आहे ते परत घेऊन जातात. म्हणजे कुठेही घाण तुम्हाला दिसत नाही वंदे भारतमध्ये. म्हणजे इतक्या टॉप लेवलची मॅनेजमेंट केली जाते. थोडंफार कधी ना कधी ते पण माणूस आहे, त्यांच्याकडनं पण काही काही चुका होत्या, त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. त्यांच्यावर आरडाओरडा करण्यापेक्षा ते इतक्या आवडीने सगळं काम करत असतात, तर त्यांचा आपण थोडंसं आदर केला पाहिजे आणि आपण पण इनिशिएटिव्ह दिला पाहिजे स्वच्छता राखण्यासाठी. तर अशा प्रकारे स्वच्छतेची मॅनेजमेंट वगैरे सगळी केली जाते. विंडो साईडचं सीट मिळाल्यामुळे बाहेरचे जे काही नजारे आहेत ते बघण्यासाठी फार काही कष्ट करावे लागत नाहीयेत. फक्त कधी कधी काय होते की बाबा सूर्य जो आहे तो कधी कधी जरा खूप तेजस्वी होतोय, त्यामुळं व्हिडिओ नीट येतोय नाही येतोय, ब्लॅकआउट थोडंसं होतंय कधी कधी. तर आता सातारा स्टेशनवर आपण आहोत. तर आता काही कारणांमुळे सातारा स्टेशनवरच उतरण्याचं ठरवलेलं आहे. ती काही कारण आहेत तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथे कशा प्रकारे स्वागत होते ते बघा जरा. ढोल ताशे वगैरे इथे लावलेले आहेत. एकदम उत्साहात इथे स्वागत होत आहे. लोकांची गर्दी बघू शकता कशा प्रकारे आहे इथे. खूप जास्ती प्रमाणात लोक आलेले आहेत vande bharat बघण्यासाठी. आणि समोरच इथे बघू शकता vande bharat, अतिशय सुंदर असा केसरी कलर. आणि सातारा प्लॅटफॉर्मवर आपण आता आहोत. आतापर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्की कळवा. काही कारणास्तव आपल्याला सातारावरच उतरावं लागतंय. आता कोल्हापूरवरून जी vande bharat येणार आहे त्या वंदे भारतने आपण परत पुण्याला जाणार आहोत. हुबळीपर्यंत प्रवास काही आज करता येणार नाही आहे काही कारणास्तव. ती कारण पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी पुढे. म्हणजे आपण गाडीवर जेव्हा बसू तेव्हा तुम्हाला नक्की सांगतो मी काय कारण आहेत ती. तर जसं की मी म्हणलं मगाशी की काही कारणांमुळे सातारावर उतरावं लागतंय, कारण की जी पुण्यावरून vande bharat हुबळीला जाणार होती ती साधारण 11-12 वाजता रात्री पोहोचणार होती, पण तिथून परत आपल्याला रिटर्नमध्ये वंदे भारतने प्रवास नव्हता किंवा सकाळी उद्या vande bharat परत परत पुण्याला येणार नव्हती, कारण की मंगळवारी बंद असते vande bharat, मेंटेनन्स वगैरे, त्यासाठी उद्या ती कुठेही जाणार नव्हती, ती हुबळीलाच राहणार होती. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम होता. म्हणलं तिथं 12 वाजता पोचा, तिथून परत बस मिळाली नाही मिळाली माहीत नाही, तिथलं आपल्याला काही माहीत नाही पहिली गोष्ट म्हणजे. त्यानंतरून आपलं आपलं सगळं बघायचं होतं, ते पण ठीक होतं, म्हणजे काय अडचण नव्हती त्याला. पण परत इथून बस कधी मिळेल किंवा रेल्वे कधी मिळेल ह्याची काही गॅरंटी नव्हती. जर का नाही मिळाली तर ती रात्र तर अख्खी वायाच जाणार होती आजची. त्यानंतर उद्या सकाळचा दिवस पण अख्खा वाया गेला असता, कारण की सकाळी जर का गाडी बसमध्ये बसलो तर संध्याकाळ होणार यायला पुण्याला, तर तो दिवस पण वाया गेला असता. तर तसं काही फायदाच नाही, म्हणजे त्यामध्ये दाखवू पण काही शकत नाही. तर त्यासाठी साताऱ्यावर उतरलो आहे, कारण की प्रवास करताना काही गोष्टी आपण ठरवतो त्या होत नाहीत, वेगळ्याच काहीतरी करावं लागतं, काहीतरी गोष्टी घडतात. पण ठीक आहे, आता असे वेगवेगळे अनुभव येत राहतात, त्यासाठीच आपण प्रवास केला पाहिजे. तर ही पहिलीच वेळ होती माझी प्रवासाची, ते पण डायरेक्ट वंदे भारतनी. पण ठीक आहे, मध्येच थांबावा लागलाय प्रवास, त्याला पण कारणं पण तशीच आहेत. उद्या गणपती विसर्जन पण आहे, त्यामुळं म्हणलं साताऱ्यालाच उतरणं आपल्याला योग्य राहील, त्यामुळं साताऱ्यालाच उतरलो. आणि आता कोल्हापूर वंदे भारतची वाट बघतोय, ती आली की डायरेक्ट पुण्याला परत. तर आता बघूयात आपण वाट कोल्हापूर vande bharat कधी येते. तर अशा पद्धतीने बघू शकताय साताऱ्यावरनं आता रेल्वे हुबळीसाठी निघालेली आहे.
vandebharat एक्सप्रेस से आए हुए सभी यात्रियों का हम स्वागत करते हैं.
तर अशा प्रकारे
आपकी यात्रा सफल, सुंदर और सुगम हो, ऐसे ही सातारा
अतिशय सुंदर असा प्रवास साताऱ्यापर्यंत आपण केलेला आहे.
शुभकामना आपको देते हैं.
आता परत साताऱ्यापासून पुण्यापर्यंत कोल्हापूरवरून जी vande bharat येत आहे त्या वंदे भारतने आपण परत रिटर्न जाणार आहोत.
सबका हार्दिक हार्दिक धन्यवाद. और जो खड़े हुए हमारे भारतीय रेल प्रेमी सज्जन है, ये अपने अपने जगह पे खड़े जाएंगे.
पण जे कोणी युट्यूबर्स ब्लॉगर्स भेटले होते आपल्याला, ज्याच्यासोबत आपण थोडीशी चर्चा केली, त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं या थोड्याशा छोट्याशा जर्नीमध्ये.
क्षण में हम सांस्कृतिक कार्यक्रम की शुरुआत यहाँ कर रहे हैं.
ते खूप महत्वपूर्ण आहे ॲज अ ब्लॉगर म्हणून, कारण की खूप पेशन्स लागतो, कारण की इतकं ट्रॅव्हल करायचं, इतका वेळ बसायचं, कोणी ओळखीचं नसतं, काय नसतं, काय करावं तेच कळत नाही कधी कधी. कधी कधी असं होतं की उगाच आलो आपण, तर तसे पण अनुभव आलेले आहेत या प्रवासामध्ये. पण ठीक आहे,
दोनों वाले जो बंधु लोग हैं उनसे अनुरोध है कि अभी जो आपकी ट्रेन आएगी उसी समय में आपको बैठना है, तब तक कि आपको भंडारण कार्यक्रम का आस्वाद लेना है.
अतिशय सुंदर अशी vande bharat हुबळीसाठी रवाना झालेली आहे. तर आता आपण फक्त कोल्हापूरवरून जी vande bharat साताऱ्याला येणार आहे आणि पुण्याला जाणार आहे त्याची वाट आपण बघूयात.
तो सभी मेरे प्रिय भारतीय रेल प्रेमी सज्जन, हमारे गांव के प्यारे बंधु क्षेत्र माउली सातारा संजय कोकरी से आए हुए सभी लोगों का हम हार्दिक स्वागत करते हैं.
साधारण तासभर लागणार आहे तिला येण्यासाठी. तासभर आता सातारा स्टेशनवर काय करायचं हा प्रश्न पडलेला आहे. पण आता वेळ तर घालवला पाहिजे, वाट बघितली पाहिजे रेल्वेची, तर ते बघूयात आपण आणि मध्ये डायरेक्ट भेटूयात आपण.
उनसे अनुरोध करते हैं.
आणि इथे सातारा रेल्वे स्टेशनचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता रात्रीचा व्ह्यू आहे बघा, अतिशय सुंदर असं सातारा स्टेशन. दादा
आपण एक साथ आहे.
अशा प्रकारे सातारा रेल्वे स्टेशनवर चहा एन्जॉय करताना थोडासा मूड ऑफ आहे, पण ठीक आहे, काय त्याचा पर्याय नाहीये. पहिलाच अनुभव खूप काही शिकवणारा असतो, त्यानुसार तुम्ही पुढचं नियोजन तुम्ही करू शकता. कसं काय प्रवास करताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव येत असतात, त्यानुसार तुम्ही पुढचं नियोजन तुम्ही करू शकता. आता आजचा जो अनुभव आहे तो थोडासा मीडियम आहे, चांगला पण वाईट पण. वाईट असं वाटतं की पूर्ण प्रवास हुबळीपर्यंत करता नाही आला काही कारणास्तव, जे तुम्हाला सांगितलं मी आधी, पण ठीक आहे, काय अडचण नाहीये. चहा एन्जॉय करतो आणि तुम्हाला लवकरच भेटतो. बघू शकता कोल्हापूरहून vandebharat येत आहे, तिचं आगमन होत आहे, त्यासाठी इथे ढोल वगैरे वाजवला जात आहे. आणि या साईडला इकडे बघू शकताय जी कोल्हापूरवरून vandebharat येणार आहे ती आता इथे समोर येत आहे आपल्या समोर. बघू शकताय खचाखच रेल्वे भरलेली आहे लहान मुलांनी वगैरे, त्यामुळं कुठला कोच आता मिळतोय काय सांगू शकत नाहीये. पहिले 2-3 कोच तर रद्द झालं, मोठ्यांसाठी नाहीये, विद्यार्थ्यांसाठी आहे वगैरे वगैरे. बघूयात कसं काय होतंय ते. आता इथे तर अशा पद्धतीने जागा तर मिळाली, आतमध्ये तर आलेलो आहे. आता बघूयात कुठे काय जागा मिळते, असं बसून घेऊयात पटपट. खूप गर्दी आहे, तर कशा प्रकारे जागा मिळतीये बघूयात. तर इथे आनंद भाऊनी जागा पकडलेली आहे, तर इथे आता बसूयात. तर अशा प्रकारे साताऱ्यावरून आपण परत पुण्याला प्रवास चालू केला आहे परतीचा. थोडंसं वाईट वगैरे वाटतंय, पण काही पर्याय नव्हता, त्यामुळं परत साताऱ्यामधनं पुण्याला प्रवास चालू केलेला आहे. हुबळीपर्यंत जायची इच्छा होती, पण काही कारणास्तव ते मॅनेज होऊ शकलं नाही. तर आता इथे बघू शकता, चालू झालेली आहे. सगळ्यांना जे काही डिश आहे आजची जेवणाची ती सगळ्यांना वाटप चालू केलेलं आहे. तर आता बघूया की कशा प्रकारे मेन्यू आहे, कशी चव आहे, त्याचा पण रिव्ह्यू आपण थोड्याच वेळात घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
में अपन देखेंगे क्या कुछ है, खाएंगे और मैं आपको एक बढ़िया सा रिव्यू दूंगा. जैसा कि मैंने कहा कि
आता रात्रीचा जो जेवणाचा मेन्यू आहे, जी काही डिश आहे ती आपल्या इथे आता आलेली आहे. तर बघूयात त्यामध्ये काय काय त्यांनी मेन्यू दिलेला आहे आपल्यासाठी. बघू शकताय, तडका प्युअर व्हेज ब्रँडिंग आहे. त्यानंतर इकडे एक लोणचं आहे, इकडे एक पनीरची भाजी आहे, दोन्ही पनीरच्याच भाज्या आहेत. त्यानंतर इथे भात, इकडे एक मैसूर पाक, त्यानंतर इथे बटाटा फ्लॉवर ॲज युजुअल, नंतर इथे कांदा लिंबू आणि इथे एक डाळ आहे आणि एक चमचा आणि पोळी वेगळी प्रोव्हाइड केलेली आहे.
मैसूर पाक है <laughs> मैं भूल गया,
तर आता बघूयात कशा प्रकारे चव वगैरे आहे, जेवणाचा आस्वाद घेऊयात
बोल तो जरा. हाँ? अभी उतना नहीं हुआ है, वायरल नहीं हुआ है ना उतना।
आणि थोड्याच वेळात तुम्हाला जे काही जेवण आहे, कशी चव आहे, कशा प्रकारे त्यांनी अरेंजमेंट केले आहे त्याचा थोडासा रिव्ह्यू तुम्हाला थोड्या वेळात देईन.
तो भाई खाने में मैं इसका नाम भूल गया था.
तर इथे आता जेवणाला सुरुवात करूयात. हे खूपच कंजेस्टेड जागा असल्यामुळं थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतात, खाली वगैरे ठेवायला लागते प्लेट, पण ठीक आहे. तर इथे बघू शकताय, वरचं कव्हर काढल्यानंतर जे काही आपला आजचा मेन्यू आहे तो अजून सुंदर दिसतोय. जे काही टेक्स्चर वगैरे आहे जेवणाचं ते अतिशय खुलून दिसते वरचं झाकण काढल्यानंतरून.
और ये रही भाई आपकी
तर इथे बघू शकताय 3 पोळ्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर असा मेन्यू. भूक लागलेली आहे आणि हुबळीपर्यंत आपण प्रवास करू शकत नाहीये, त्याचा एक थोडासा दुःख थोडंसं मनामध्ये आहे आणि भूक पण खूप लागलेली आहे.
भाई अभी खा के देखता हूँ, गर्म नहीं है तो मज़ा तो नहीं आएगा खाने में, लेकिन अब भोजन है तो भाई अपमान तो नहीं कर सकता, तो राम का नाम लेके
तर आता जसं ब्रेकफास्टचं स्नॅक्सचं तुम्हाला दाखवलं होतं त्याप्रमाणे तर ह्याचं प्रत्येकाचं दाखवू शकत नाही, इतकी भूक लागलेली आहे. आता जेवणाला सुरुवात करतोय. तर इथे जिथून आपण प्रवास चालू केला होता दुपारी पुणे स्टेशन, तिथं आपण आता परत एंड करणार आहोत. तर आता 9:30 वाजलेले आहेत रात्रीचे. तर साताऱ्यावरनं आपल्याला इथे यायला 9:30 वाजलेले आहेत.
जो यहाँ से चले थे हम लोग दूसरे vandebharat में गए थे ना.
हे शाळेतली मुलं आहेत, यांना वंदे भारतची फेरी मारण्यासाठी आणलं होतं.
जय हिंद.
तर इथे बघू शकताय परत गर्दी आहे बऱ्यापैकी. आता नॉर्मल लोक जे आहेत त्यांची पण इथे गर्दी बघायला मिळतीये. दुपारी आपण जेव्हा आलो होतो तेव्हा इतर प्रवाशांसाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 जे आहे ते बंद ठेवण्यात आलं होतं, पण आता सगळ्यांसाठी खुलं केलेलं आहे, कारण की आता फार काय असं हे नाहीये त्यामुळे.
आपण दुपारी जी vandebharat बघितली होती ती केशरी कलर मध्ये होती, ही आपली नॉर्मल व्हाईट कलर मध्ये आहे. ही पण खूप वेळा तुम्ही बघितली असेल युट्यूबला व्हिडिओज मध्ये. तर अशा प्रकारे कोल्हापूरवरून आलेली जी vandebharat होती ती ही आहे. आपण जी ज्यातनं आपण गेलो होतो ती केशरी कलर मध्ये होती. अशा प्रकारे आजच्या ब्लॉगचा एंड आपण करूयात पुणे स्टेशनला. थोडंसं मूड ऑफ आहे पण ठीक आहे, आता पुढच्या ब्लॉगची तयारी करावी लागेल. शेवटी ब्लॉगिंग करणं सोपी गोष्ट नाहीये. आजचा एक ट्राय होता की बाबा रेल्वेमधनं ब्लॉगिंग करणं आपल्याला जमते की नाही हे कळलं, किती अवघड असतं. जेवढं आपण युट्यूबमध्ये बघतो तेवढं सोपं नाहीये, पण ठीक आहे, एक अनुभव गरजेचा होता तो घेतला. आता या अनुभवाचं पुढे उपयोगच होईल. तर बघूयात कसं काय होतंय पुढचे ब्लॉग्स वगैरे. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल तर लाईक करा, तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.